Indu Mill स्मारक लवकरच होणार, फडणवीसांनी हे म्हटलंय. इंदू मिल इथं स्मारकाची मागणी नव्हती, रिसर्च सेंटर सुरू करा असंही सुजात आंबेडकर यांनी म्हटलंय.
या ठिकाणी चैत्यभूमीवर इंदू मिलवर स्मारक आपण तयार करतो, त्याला थोडा उशीर झालेला आहे, पण अत्यंत वेगानं ते आपल्याला पूर्ण करायचं आहे. त्यासोबत मला अतिशय आनंद आहे की पुण्यात विद्यापीठामध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असेल किंवा लंडनमधलं त्यांचं घर असेल, या प्रत्येक स्मारकाशी किंवा दीक्षाभूमी तर माझ्या मतदारसंघातच येते, या प्रत्येक आठवणीशी जुडण्याची एक संधी मला मिळाली.
आमचा भूमिका पहिल्यापासून क्लिअर होती की इंदू मिलवरती स्मारक ही आमची मागणीच नव्हती. आमची मागणी नेहमी कायम होती की एक थिंक टँक आणि एक रिसर्च सेंटर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने चालू केलं पाहिजे. आपण महाराष्ट्राला शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणतो, पण एक स्मारक बांधून किंवा एक पुतळा बांधून खरं बाबासाहेबांना अभिवादन नाही होत. बाबासाहेब आंबेडकरांना खरं अभिवादन हेच राहील की एक दर्जेदार क्वालिटी रिसर्च सेंटर जे इकडच्या ऑक्सफर्डला, केम्ब्रिजला किंवा परदेशातल्या किती पण थिंक टँक्स किंवा रिसर्च सेंटरला टक्कर देऊ शकेल, असं क्वालिटी एज्युकेशन आणि रिसर्च सेंटर हे इंदू मिलच्या तिकडे उभं राहायला पाहिजे, ही आमची पहिल्यापासून मागणी होती.